धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. पुण्यात शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार. पुण्यात एक अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा गुन्हा खूपच भयानक आहे. पुण्यात नेहमीच वर्दळ असलेल्या स्वारगेट ST स्टँडवर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बसस्थानकावर आली होती आणि त्यावेळी ही घटना घडलेली आहे. स्वारगेट पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीची ओळख पटली आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी 8 पथके रवाना झाली आहेत. या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती आहे. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला चालली होती. ती पुण्यात स्वारगेट ST depot परिसरात असताना एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसरीकडे थांबली असल्याचं सांगितलं. आरोपीने तरुणीच्या एकटा असण्याचा फायदा उचलला. तो तिला डेपो परिसरात उभ्या असलेल्या एका बंद शिवशाही बसकडे घेऊन गेला. आरोपीने तिला आत जाण्यास सांगितलं. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी लगेचच तिच्या मागोमाग बसमध्ये घुसला. त्याने तिथेच तरुणीवर बलात्कार केला आणि तिथून पसार झाला.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती, आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती. ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला. ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट CCTV footage काढलेले आहेत तिथले. त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे.
याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.